जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी वंचित बहुजन आघाडीचा सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष राहुल शिंदे. आज आम्ही वंचित बहुजन आघाडीचे पंढरपूर तालुका अध्यक्ष दीपक माने, जिल्ह्याचे संघटक राहुल बोरे, जिल्हा उपाध्यक्ष सचिन शिंदे, तसेच आमचे तूप सौंदर मेंबर असे सर्व आम्ही पदाधिकारी आज पंढरपूरच्या तहसील ऑफिसच्या समोर आलेलो आहोत. आम्ही आज तहसीलदार साहेबांना मौजे नेमतवाडी, तालुका पंढरपूर येथील गावठाण ते शेवते शिवरस्ता या रस्त्याचं नवीन डांबरीकरण तात्काळ करण्यात यावे यासाठी निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सांगत आहोत की येत्या 15 ते 20 दिवसामध्ये जर या रस्त्याचं नवीन डांबरीकरण चालू न झाल्यास आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या तहसील कार्यालयासमोर उग्र व संविधानिक मार्गानं मोठ्या प्रमाणात हलग्याच्या गजरामध्ये आंदोलन करणार आहोत व या आंदोलनादरम्यान जर काही अनुचित प्रकार घडला तर त्या सर्वस्वी हे पंढरपूरचे तहसील कार्यालयाचे अधिकारी जबाबदार असतील, एवढी नोंद घ्यावी. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष दीपक माने. मोजे नेमतवाडी ते गावठाण ते शेवते शिवरस्ता डांबरीकरण करण्याबाबत वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. 8 ते 15 दिवसाच्या आत या रोडचं काम चालू नाही झाल्यास आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मोठ्या प्रमाणात तहसील कचेरीवर आंदोलन करण्याचा इशारा देत आहे.